मिरजेत सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. रक्तदान शिबिर तसेच एन्जिओप्लास्टी शस्त्रक्रिया करून रुग्णांना जीवदान दिले. मिरजेतील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिरज सांगली रोडवरील स्पंदन हृदयालय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी आज आर्यन हार्ट केअर मिरज व स्पंदन हृदयालय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर तसेच अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया पार पडली. यावेळी एकशे पन्नासपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून या शिबिराला मोठा प्रतिसाद दिला. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. Indian medical association Miraj, rotary club of Miraj, Maharashtra राज्य वैद्यकीय प्रतिनिधी संघटना, G P association, N I M A association, G P M T, Sangli Datta दंत संघटना, देवराय फाउंडेशन यांच्यासह राजकीय क्षेत्रातील नेते तसेच सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी डॉक्टर रियाज मुजावर यांना भेटून त्यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा अध्यक्ष शंकर देवकुळे, जिल्हा कार्याध्यक्ष गणेश आवळे, झी चोवीस तासचे जिल्हा प्रतिनिधी सरफराज संधी, लोकशाहीचे जिल्हा प्रतिनिधी संजय देसाई, एन डी टी व्हीचे जिल्हा प्रतिनिधी शरद सातपुते, मिरज वार्ताचे इम्तियाज शेख, लोकमतचे कॅमेरामन कौसिन मुल्ला, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रविकांत अटक, सचिन जाधव, संगीता हारगे, अभिजित हारगे, आकाश भैया कांबळे यांनी भेटून डॉक्टर रियाज मुजावर यांना शुभेच्छा दिल्या.